नीट कर जरा. हा, एक फेरा ठोकून देतो.
ओके
ओके,
हा दासू हा देऊन पहा बरं.
नीट हातोडी घेऊन जा आतमध्ये. हा लाईट दे बरं.
दासू वैद्य हा देऊन पहा. ओके प्रशांत सतारीचं घेतलं व्यवस्थित?
हां हां, दाखव बरं जरा, क्यू दे बरं. हां ओके, परत डिझेल आणून ठेवून देतो परत.
हा ओके.
ओके. हां, नित्या कुठे?
नितीन गायकवाड हा
हां,
इथं पदर व्यवस्थित
तिथं पदर नीट कर.
झालं का? संजय ती लिपस्टिक पहा.
ओके ठीक आहे, झालं.
झालं? ओके आता करा नाटकाला सुरुवात करा आता. नाही, परंपरेप्रमाणे गण वगैरे झाला पाहिजे अगोदर. हा तर मंडळी आता गणाला सुरुवात करीत आहोत. गणास वंदन करून आम्ही 12 गाव फिरू. अहो गणास वंदन करून आम्ही 12 गाव फिरू.
जा जा जाऊ दे.
तुझं लिहून लिहिलं होतं काहीतरी?
मायनो विसरलो आहे. जा, हे असंच विसरणार आहे.
जाऊ, आपण एक मला येतं ते म्हणू.
ठीक आहे, चालेल चालेल.
नव्या युगाचा गण म्हणू आपण. चालेल चालेल. महात्मा ज्योतिबा फुलेंची रचना आहे, जन्मशताब्दी महोत्सव आहे.
हां,
विद्येविना मती गेली
मती विना नीती गेली
आणि नीती विना गती गेली,
आणि गती विना वित्त गेलं.
वित्ताविना शूद्र खचले. आणि महाराज ही सारी किमया एका अविद्येने केली. तर हा आपला नव्या युगाचा गण आहे. का रे?
पण तू महात्मा ज्योतिबा फुलेंची स्तुती करतोय, पण मी तर असं ऐकलं की ते ब्राह्मण विरोधक होते म्हणून, आणि तू तर भटजी आहेस.
इथं तर सगळी गल्लत झालेली आहे समाजाची.
काय?
ज्योतिबा फुले ब्राह्मणांचे द्रष्टे नव्हते, ते ब्राह्मण प्रवृत्ती आणि तत्सम प्रवृत्तींचे विरोधक होते.
प्रवृत्तीचे.
चला हे फार लांबच चाललंय, मी आता हे करतो. हा परशुराम, रेणुका,
गंगाधर भांगे,
शिल्पा जगताप, नीलिमा पटेल, वैशाली सुतवणे, रूपलक्ष्मी चौगुले,
सावित्री, यल्लम्मा, द्रौपदी, गावकरी, पंढरी,
नितीन गायकवाड, श्रीकांत सराफ,
जमदग्नी, हणम्या,
सुनील अष्टेकर,
मंगेश देसाई, संजय देशपांडे,
इनामदार, दिग्दर्शक आणि सदोबा पुजारी संजय सुगावकर. धाव गे यल्लम्मा, धाव गे यल्लम्मा, धाव गे यल्लम्मा, पतित सकला पाव गे यल्लम्मा, यल्लम्मा देवीची कीर्ती मी काय वर्णन. जगताच्या संकटाला धावून येणारी जगताची एकमेव माता म्हणजे रेणुका देवी यल्लम्मा. मानव जन्माच्या पाचवीला पूजलेलं आपल्या लेकराचं दुःख त्या दयाघणाला पाहावे ना, म्हणून त्याने जमदग्नीची योजना केली. जमदग्नी म्हणजे साक्षात क्रोधाचं प्रतीक, की ज्याच्या नुसत्या नावानं सारं चराचर भयभीत गबगार व्हावं. सौंदर्य पूर्ण वनराजीत विसावलेल्या नितांत सुंदर अशा टेकडीची आपल्या साधनेसाठी ते निवड करतात. पतिव्रता रेणुका आणि आज्ञाधारी पुत्र परशुराम सेवेला तत्पर आहे. मुनिवरे जमदग्नी आपल्या तपश्चर्येला सुरुवात करतात. तो हा दिवस.
हवे मज पाणी पूजे लागी.
रेणुका पाणी आणायला निघालेली आहे. तोच मुनिवर म्हणाले,
थांब प्रिये, निघाली कलश घेऊनी कुठे?
निघाले अमृतमय जल जिथे,
अट एक आहे तुला,
शिरसावंद्य नाचती मला,
त्या तिथे पलीकडे आहे.
मज ठाऊकी सरिता वाहे,
तस नव्हे रेणुका देवी,
मज त्वरित आज्ञा व्हावी,
पतिव्रता खरंच तू नारी.
का शंका मनात न्यारी.
नच तसे प्रिये लाडके, नीट ऐकून घे ही वाणी. वाळूचा घडवणी कलश, आणावे त्यातून पाणी. क्षण थांब क्षण थांब, नको ही घाई, ऐकून घे पुढचे काही. परपुरुष येता चित्ती, कलशाची होईल माती.
मी पतिव्रता जमदग्नी, रेणुका देवी मी अग्नी.
नित्य नियमाप्रमाणे रेणुका सरिता तीरी गेलेली आहे. आपलं नितांत सुंदर शरीर तिने वस्त्रविरहित केलेले आहे. हिम धवलांगी धवल चंद्रिकेचं रूप आलेली रेणुका शांत शांत जलाशयात उतरली. थंडगार स्पर्शानं अंग अंग पुलकित झालेलं आहे. काठावरून वाहणारा गार खट्याळ वारा आणि त्याच वेळी आपल्या अवकाशयानात बसून भ्रमण करणाऱ्या गंधर्वाचे धुंद मधुर स्वर. त्या धुंद स्वरांनी रेणुका भारून गेली. आपलं कर्तव्य विसरत गेली, विसरत गेली. क्षणभर त्यातच विरून. त्याच वेळी जमदग्नीची समाधी भंग पावली. संताप अनावर झाला. सारा चराचर थरथर कापू लागला.
चांडाळी पापडी, कुठे फेडशील हे पाप? कवटाळून बसलो उरात माझ्या साप. परशु परशुरामा,
वंदन करीतो तात.
अजून न परतली तव माता.
धीर धरा येईल आता.
पोकळीत कसा आवरो धीर, आज्ञा माझी कर धडा वेगळे शिर.
येऊ द्या करीतो आज्ञेचे पालन. क्षणात एका शांतवीन मी तडफडणारे मन. प्रणिपात करीतो माते, हो तयार तू मरणाचे.
आयुष्यवंत हो बाळा, वर दिला तुझ वेल्हाळा, तू माग ह्या क्षणी काही पूर्तीला मागे नाही.
मागणे मागतो तात, मातेला करा जिवंत.
मातृवियोगी बाळा, हे सोडून दुसरे माग, शोकाकुल लढीवाळा, का पुनश्च तिजला भोग?
जागावे ऋषिवचनाला.
अति कठीण अटही तुझला.
सांगा नको विलंब, पूर्तता करीना विलंब.
ती स्त्री पाहिली काय?
शूद्र यल्लम्मा मातंग जाती न होय.
मग उडव तियेचे शिर,
मज मुळीच नाही धीर, हे पहा उडवले शिर.
मातेच्या धडाते लाव,
मातेत येऊ द्या जीव.
माता तव झाली सजीव.
माते स्वीकार हे वंदन, तुझला त्रिवार हे वंदन.
मी खरेच चुकले नाथा.
नको चरणी टेकू माथा, ओ शापित तू मी त्राता, वर तुलाही देतो आता, जगताची होशील माता, नवसा पावन तू देवता, मंदिर बांधतील लोक, चरणाशी सोडतील लेक.
मी काय आश्चर्य, जमदग्नीचा शब्द ना शब्द खरा ठरला. रेणुका माता यल्लम्माचं मंदिर उभं राहिलं. लोक तिच्या भजनी लागले, देवी नवसाला पाहू लागली, लोक नवस बोलू लागले.
असं काय पाप केलं? नुसतं पोरीच नशिबी हाय. जे पोरी मागते त्यांना पोरं होत्या आणि मी पोरगा मागते तर रक्को रक्को पोरीच होत्या. या खेपला नाही तर पुढल्या खेपला वहीन म्हणून झुरत राहील. एका पाठोपाठ चार पोरी. 1760 देव केलं, उपास तापास केलं, नवस केलं, नको नको ते केलं, पण कुणाला बी माझी दया नाही आली. कुणाला बी माझा कोण मारा नाही दिसत. सासू रोजच्याला भांडती, नवऱ्याला दुसरी बाईल कर म्हणती, नवरा बी नको नको ते बोलतो. रेणुका यल्लम्मा तुझी किती ऐकून तुझ्या दारी आली. पाचव्या पोटुशी हाय, पोरगा होऊ दे, वंशाला दिवा दे. माझी थोरली द्रुपदा तुझ्या पदरात टाकील.
सावित्री पाचव्यांदा बाळांत झाली, तिला खरोखरच मुलगा झाला. इतर कुठल्याच देवतेला जे जमलं नाही ते यल्लम्माना करून दाखवलं. सावित्रीच्या पदरात पोर टाकलं, अगदी परशुरामाप्रमाणे. सावित्रीच्या आनंदाला पारावारच उरला नाही. पण आनंदाच्या लाटेवर विराजमान सावित्री बोललेला नवस फेडायचं विसरून गेली. देवीनं मला दृष्टांत दिला, त्याप्रमाणे मी सावित्रीला सांगितलं, पण तिनं कानाडोळा केला. देवीनं सर्पाचं रूप घेऊन तिच्या नवऱ्याला दंश केला. सावित्री विधवा झाली. देवीनं मला पुन्हा दृष्टांत दिला की बोललेला नवस जर फेडला नाहीस तर दिलेला पोरही परत नेईल म्हणून. हे ऐकून मात्र सावित्री हबकलीच. पुन्हा प्रचिती नको म्हणून तिनं आपली थोरली मुलगी द्रौपदी हिला देवीच्या पायावर टाकली. आणि बरं का मंडळी, याच द्रौपदीच्या विवाह सोहळ्यात आज आपण सामील होऊया. हा तर मंडळी, सर्व विधी पार पडलेले आहेत. आजपासून आपली द्रौपदी देवनवरी झालेली आहे. दरवर्षी देवीची यात्रा करायची, मंगळवार शुक्रवार उपवास करायचा आणि जोगवा मागायचा. सुतकातील अन्न खायचे नाही. प्रेत अथवा बाळंतीण पाहिल्यावर आंघोळ केल्याशिवाय जेवायचं नाही. तर आजपासून आपली द्रौपदी देवनवरी झालेली आहे. झाली देवनवरी,
द्रौपदी आमची छान नव्या नवरीच नवरीच रूप हे गोजिरवाण लागत मुरडत लचकत ठुमकत नाजूक नखरत नजरत हुकुमात जाणा कुणाच्या नावात झाली ती उखाण झाली देवनवरी
देवनवरी द्रौपदी आमची छान नव्या
बस झालाय उखाणा.
इनामदार, असं देवाधर्माच्या कार्यात विघ्न आणणं बरं नाही.
प्रत्येक देवनवरीच्या कार्याला आम्ही स्वतः जातीनं हजर असतो.
यो ह्यांच्या घराण्याचा पहिला मान आहे नाही का?
अहो
आणि असं असूनही तू आम्हाला बोलायला नाहीस
पण गावात दौंडी पिटवली होती इनामदार साहेब.
म्हणजे गावातील दीड दमडीच्या तमाम लोकांबरोबर आमची तुलना. खरं तर विधीवेळी उपस्थित राहण्याची विनंती करायला तू स्वतः वाड्यावर यायला हवं होतं.
इनामदाराच्या मोठेपणाला आव्हान द्यायची हिंमत झालीच कसो मी म्हणतो नाही का?
हो, आपला काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. यल्लमय आहे ना साक्षीला?
अरे ती दगडाची ती कसली साक्षी देणार?
हेतुपूर्वक काहीही घडलेलं नाही हातून. आता चूक झाली असं वाटत असेल तर ती केवळ अनाहूत हो इतकंच.
ठीक आहे
इनामदार,
सुरे, या सौंदर्य साम्राज्ञीला आजच्या आज आमचा रंगमहाल दाखवून आणावंत.
शक्य नाही. म्हणजे नुकतंच तर कुठे तिचं लग्न.
या मंदिराचा जीर्णोद्धार कळस
आम्ही केला, तो देखील आम्हीच बांधला.
आणि आम्ही सगळं केलं नसतं तर
हे मंदिर कव्वा जमीनदोस्त झालं असतं.
अहो पण देवनवरीच्या शिरी आणखी देवीची बुटी असलेला मुकुटही परिधान केलेला नाहीये हो.
आमच्या वस्त्रातील भरजरी बुटीनं सजवतीला.
अहो पण प्रथम सर्व विधी तर पूर्ण होऊ द्या. हवं तर मग रोजच सजवा. तुमची हौस फिटेपर्यंत ठेवा तुमच्याच रंगमहाली. आणि शिवाय तिच्या कोवळ्या मनाचा विचार तर करा.
इतरांच्या मनाचा विचार तुमच्या मनात.
आता यल्लम्माचा कोपच ओढवून घ्यायचा असेल तर हा ना, असं कशाला, आपण तिलाच विचारू. नाहीतर तुम्हाला वाटायचं की मीच पाठवत नाहीये. बेटी, तुला न्यायला आले.
कोण हे? माझे काका का नाना?
सासरे तुझे सासरे.
9 महिने पोटात वागवणारे मायला जड झाले आणि कसली ओळख पळख नाही ते न्याय आले. आई तर सोडून गेलती तवाच म्हणली, आता यल्लम्माच तुझी आय हाय, हिला सोडून मसनी कुठं बी जायचं नाही.
झालं समाधान?
ठीक आहे, उद्या वाड्यावर पाठवून द्यायला आणि मेल न्यायला. चल रे.
चिंताच नको इनामदार, चिंताच नको. म्हणे माझ्या वस्त्रातील भरजरी बुटीनं सजवीन. सोन्यासारखं सौंदर्य आहे, पहिल्यांदा तुला लुटू देऊ म्हणजे बघा, धन्याला धतुरान चोराला मलिदा. माझ्याही सोवळ्यात आहे म्हणा भक्तीची भरजरी बुटी आहे वा. असं नाउमेद होऊ नकोस बेटी. अगं हे काय तुझ्या डोळ्यात आसव शोभत नाहीत. हा, नव्या नवरीनं असं रडायचं नसतं, कसं छान सुरेख लाजायचं असतं.
चल, मी तुला देवीचा प्रसाद देतो. हा, देवीचा प्रसाद प्रसाद हो बेटा.
जे कारंजले गांजले त्या हो लोका उद्धारिले, त्यांची पालखी घेऊन चाले यल्लम्माचा भोई.
सावित्री, हा ग सावित्री,
कोण हाय?
हा मी आहे, यल्लम्माचा निरोप घेऊन आलो.
या या बसा. कशी हाय माझी द्रौपदा?
अगदी सुखात आहे बघ, पण तिच्या लग्नाला का आली नाहीस? खूप रडली बघ तुझी आठवण काढून.
काळजाचा तुकडा काढून शंदीला देवीच्या पदरात.
अगं अगं अगं, मग रडतेस कशाला? हा, यल्लम्माचा खूप जीव आहे तिच्यावर. हा, आपण तू लग्नाला मात्र यायला हवं होतस. हा,
कशी येणार? परच्याला निघाली माता, रातभर डोऱ्याला डोरा नाही, सारखा ताप बघा इस्तेवानी. रोज माता मायला पाणी घालते आराम पडाव म्हण.
ही कोणती माता माय काढली आणखी नवीन? यल्लम्माची सेवा टाकून भलत्याच महिला वेठीला धरलंस तू. दोन मायांचे भांडण लावायचं पाप केलंस हो. अगं यल्लमाईच्या नवसाचं पोर ते, दोन मायांच्या भांडणात वाचेल का पोर? हा, हे काही नाही, आत्ताच्या आत्ता नवस बोल आणि टाक धाकटीला देवीच्या पायावर.
नाही दादा, असं काय बी करायला सांगू नकस बघ. पोर वाचो कमरो, चार घास खायचं वांद ते जगून बी काय करायचं?
अगं मग तेच म्हणतो मी, तेवढाच धाकटीचा भार कमी होईल. शिवाय देवीलाही आवडतात हो अशा पोरी, आणि पोरगी ही सुंदर आहे.
कोंबड्या बकऱ्यानी होत असल तर बोल, पोटातला आतड काढून द्या नको लावू.
आता देवीला पोरीच आवडतात, त्याला मी काय करू? मी माझं काम केलं हो. पौर्णिमा आहे तोंडावर, टाक बोलून नवस.
जे कारंजले गांजले त्या हो लोका उद्धारिले, त्यांची पालखी घेऊन चाले यल्लम्माचा भोई.
राम राम पुजारी बाबा.
अरे राम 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 राम, कसा आहे?
यल्लमाच्या किरपणे ठीक आहे, पण काय बी म्हणा पुजारी बाबा, त्या सावित्रीबाईकडं देवीचं लक्षच नाही.
पोरगा मेला, पोरगा मेला, नवस बोलून बी नवरा मेला. आता काय म्हणावं गरीबानं?
अरे पूर्वजन्मीचे पाप, सगळे भोग भोगल्याशिवाय सुटका नाही.
पण मी म्हणतो समते बघ गरिबीच्याच नशिबाला का म्हणून असं काही पाहिल्यानंतर वाटतं देवच ना.
अरे असं कसं सदुबा? हा, सगळे भोग भोगल्याशिवाय सुटका नसते. आणि हे बघ, डॉक्टर वैद्यांचं दवा पाणी करून थकल्यावर तुझ्या बायकोला यल्लमानच तर सोडवलं ना भूताच्या ताब्यातून.
पर पोर
हा, आता पोर पदरात टाकावं लागलं म्हणा.
कसा आहे मा पंढरी?
अरे अगदी सुखात आहे तुझा पंढरी आणि सावित्रीची द्रौपदी, खूप छान जमतं हो दोघांमध्ये.
आता एका ठाय खेळलेले लेकर दोघं.
अरे एकदा दर्शनाला मंदिरात तेवढीच पोराची ही भेट होईल. हा असू दे असू दे.
जे कारंजले गांजले त्या हो लोका उद्धारिले, त्यांची पालखी घेऊन चाले यल्लम्माचा भोई.
अरे कशा पायी राग धरावा माणसानं? पंढरी, अरे तुला म्हणते मी.
राग नाही बा.
अलीकडे बोलत नाही.
काय बोलू,
अगोदर लई जीव लावून शान बोलायचं.
मागचं माग गेलं,
तसं नव, गावी देवळाच्या माग भेटायचा, चिंचा बोर खायला द्यायचा,
लहानपणचं लहानपणी गेलं.
लई जीव लावायचंच बघ माझ्यावर.
पण आता काय आहे त्याच?
हित बी एका ठाईच आहोत की.
यल्लम्मानं समजे दोरच कापून टाकल्यात. आणि तुला काय कमी हाय? इनामदार हाय, जोशी मास्तर हाय, समजा गाव हाय. आमच्याशी 5 मिनिटं बोल.
अरे आपल्या मनाने जाती बाहेर मी देवीनच करून ठेवली समध्या गावची.
आणि आज कशी आलीस एकदम भुत्तावानी?
फुक्कटचा इडा चवीनं रंगलतावर खायची रीत हाय त्यांची. त्यांची भूक मेली का हितच यायचं यल्लम्माच्या दारात दुसऱ्यासाठी. अरे आमच्या परीस त्या रांडा बऱ्या स्वतःच्या मनानं वागू शकतात रे. हिथं तर कोण बी लूत भरलं कुत्रा आला तर त्याच्या संग बी.
पर तू काय बी म्हण द्रौपदी, आज लय झाक दिसतेस बघ फुलावानी.
खोट खोट बोलू नका. आवडली तुला?
आता आवडून काय उपयोग आहे? आमच्या आवडण्याला काय किंमत आहे?
लय किंमत आहे पंढरी. अरे तू म्हणशील तर आपण लगीन करू रे.
समजे दोरच कापून टाकल्यात नशिबानं.
नशिबाचं काय घेऊन बसलास पंढरी?
शानीच तशी.
अडाणी खरी, पण चार दणके बसले का शानपण सुस्त माणसाला. बेटी म्हणून देवीच्या पुढे साडी फेडणारा पुजारी पाहिला तेव्हाच कळलं नशिबाची आय कशी पासली पडते ते. अरे ही दगडाची आय म्हणून, नाही तर हिला बी केली असती नागवी.
हा, देवाबद्दल असं बोलू नाही.
देवाची माया आपल्यासाठी नाही पंढरी.
माया माणसानं लावावी माणसाबरोबर, माझ्यावर बघलावी माया.
कोणी माया?
जय यल्लम्मा.
कोणी नव पाखरू?
ती आहे की देवळात, विचारा तिलाच.
अगं तिचं काम ती करते, आपण आपलं कसं?
नाही नाही इनामदार,
कोणाला नाही म्हणते का इनामदाराला?
तसं नव, तब्येत बराबर नाही.
अगं मग हे कधी सांगणार? मला वाटलं दीड दमडीची पोर पण.
वय आम्ही दीड दमडीची माणसं, तुमच्या मोर कशाला शानपण करणार? हान करून जाणार कुठं? चिखलातली चिखलातच. आणि ते चिखलात एखादं कमळ आलं तर ते बी टाचच्या खाली चिरडायचा हक्क तुमचाच.
छान द्रौपदी, छान, एकदम खुश आहोत आम्ही तुझ्यावर. जरा तब्येतीला जप, पुन्हा येईल तेव्हा तब्येतीची सबब चालणार नाही. चल रे.
अरे तू मला तब्येतीची सबब चालणार नाही. काय रे घुम्या, त्या इनामदाराला बघून पळून का गेलास? खात होता होय रे तुला?
तुमच्यात माझं काय काम होतं?
काय विचार केलास रे?
कशा पायी तू आज ह्याच्या बरोबर, उद्या त्याच्या.
कवा पाहिलंस?
का कालच ते इनामदार
सांगितलं मी येण्याला येत नाही म्हणून,
आणि तो गप्प बसला.
तब्येत बराबर नाही म्हणलं, लावलं वाटेला. विश्वास ठेव, तुझी तयारी असेल तर जाऊ येणार का दूर?
पर जायचं कुठं?
दुनिया काय एवढीच आहे. विचार कर, विचार कर रे बाबा.
अबे वो पुजारी बाबा किधर है?
आत असन देवळात
कोण रे?
17 जण येत्यात, आला असन नवस फेडाया.
बाबाजी, ओ बाबाजी.
कोण आहे? अरे अनवर भाई, आओ आओ आओ, अब बहुत मुद्दत के बाद आए. हाँ, अरे कशी काय आहे मुंबईची हवा?
अरे हवा बताऊंगा बाद में, ये जो लौंडी है ना, लगा दो साली का जुलवा मेरे साथ.
अरे पण तू पसंत आहेस का तिला?
मजाक छोड़ो यार.
5000 होतील.
क्यों, धंधा नहीं करना क्या?
माल नवीन आहे. नाही म्हणजे तसा झालाय जुना.
तुमने कितनी बार?
अरे छोडो अनवर भाई, हे बघ धंद्याचं बघ.
2000 रुपए दूंगा.
नाही, 3000 शिवाय इनामदाराचे.
उस इनामदार को काय को बीच में लाता है यार?
तुला माहित नाही अनवर, अरे नुसतं लग्नाला नाही बोलावलं तर किती गजब केला साल्यानं. हा, इनामदाराला डावललं तर यल्लम्माच धोक्यात यायची. मग अशानं कोण पोरी सोडणार, कोण नवस बोलणार, पुरवठा तरी कुठून होणार? हा, आणि पुरवठा जर बंद झाला तर
तो तुम जैसे शरीफ लोगों की बहू बेटियों को खतरा पैदा होगा. क्यों?
हे बघ धंद्याचं बोल.
अनवर तो बस धंधा करना जानता है. बुलाओ लौंडी को.
द्रौपदी, हा ग द्रौपदी, पाहुणा आलाय मुंबईवरून.
नात्यातलाच दिसतोय.
हा हो, आता नात्यातलाच समज. आल्या आल्या तुलाच पसंत केलं.
म्हणला बाजार बसविला आणि ते बी तुमच्या पाहुण्यानं. अस्सल मांगाची पोर आहे, चालेल का घरात?
विश्वास बसत नसेल तर तूच घे विचारून.
मी त्याला लाख पसंत असेल हो, पण यो नाही चालणार मसनी.
राजकुमार येणार आहे तुझ्यासाठी.
रस्त्यावरचा भिकारी बी चालल, पर त्यो माझ्या पसंतीचा. पोसल दोसल तो सॉंग झुलवा लावून देईल असं तुम्हीच म्हणला होता.
कोण आहे तो?
पंढरी.
अगं अगं अगं, वेडी का काय तू? तूही तुझ्यासारखा देवीला सोडलेला, त्याचा आणि तुझं नातं बहीण भावाचं. यल्लम्माचा खोप ओढून घ्यायचा तुला.
तिच्याशी लगीन झालं त्याच रात्री पाहिली तिची माया.
हे लौंडे, ऐसा नहीं मानेगी तू.
हा सोड,
एक बार पकड़ता है तो फिर छोड़ता नहीं अनवर. पुजारी बाबा तुम्हारा मंत्र शुरू करो.
हा सोड.
झुलवा लग जाने के बाद उठा ले जाऊंगा साली को.
पंढरी, पंढरी,
ए, हात सोड तिचा.
नहीं छोड़ता.
ए अरे तू मध्ये पडू नकोस, यल्लम्माची आण आहे तुला.
अरे कोण रे यल्लम्मा? आमच्या जितेपणी आमचं मड बांधणारी यल्लम्मा कोण? काय हक आहे तिचा?
अबे भाग यहाँ से, नहीं छोड़ता.
हात सोड तिचा. सोडतोस का नाही?
तो ये बात है, लो छोड़ दिया. खुश, अब तो खुश.
पंढरी, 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 नाही पंढरी,
अनवर, द्रौपदी, द्रौपदी, द्रौपदी आपला.
पंढरी, नाही, नाही पंढरी, नाही.
अगं द्रौपदी, चाकू आहे तो. अगं अरे यांच्या हातातील चाकू घ्या रे कोणी. अरे यल्लम्माला वाचवा, नाहीतर यल्लम्मा धोक्यात येईल.
होय म्हणाय, अगं अशी कशी तू आय, स्वतःच्या लेकराचं रगत पिणारी. झाला तुझा जीव थंडा, याला मान आहे. तू इथं हायस तवर असं चालत राहणार. कशा पायी हवीस तू इथं? कशा पायी हवीस?